धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया.
आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांची कोल्हापूर लोकसभेत भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल व खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तसेच महाराष्ट्रात आणि चंदगड विधानसभेत महाविकास व इंडिया आघाडीला मिळालेल्या यशाबद्दल सर्वांचे हार्दिक आभार. शुभेच्छुक चंदगड विधानसभेचे लोकप्रिय नेतृत्व श्री विनायक उर्फ अप्पी पाटील.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, शाहू छत्रपती आमचे. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची. धड धड उरामध्ये.
काल झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना चंदगड विधानसभा मतदारसंघातून जे मताधिक्य मिळालेलं आहे, ते मताधिक्य देण्यामध्ये आपल्या तालुक्यातील सर्व मतदारांनी जे मतदान केलेलं आहे, त्याबद्दल मी सर्व मतदारांचं प्रथमतः सर्वांचं मनापासून आभार मानतो. तसेच आमच्या महागाव गावातून 1355चं लीड आपण महागावमधून दिलेलं आहे. त्यामुळे खास करून महागाव जिल्हा परिषद, महागाव भडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व मतदारांचा देखील मनापासून मी आभार मानतो.